लता पाटील, अमोल पाटील, रवींद्र दिवरे, भारती दिवरे, संगीता गोटेकर, आम्ही सर्व आता प्रवेश करतोय.
काल काल एवढा मोठा जल्लोष तुम्ही साजरा केला, एकमेकांना पेढे भरवत होते, अचानक काय झालं काही तासामध्ये?
मनसेमध्ये विकास नाही होता का? काहीच नाही झालं.
मग का बरं आला?
सांगितलं ना विकास करायचा आहे म्हणून.
पण मग तिकडे विकास नव्हता होत.
आता तिथं आताशी निवडणूक लागणार होती, पण आता विकासासाठी हा निर्णय घेतला.
हो.
अण्णा,
भाजपचा सुपडा साफ करू असं काल म्हणाले ना, आज काल भाजपमध्ये आपण आलात.
आता निर्णय झालाय.
आपण काल सुपडा साफ करू आणि आज भाजपमध्ये.
मी काय बोललो, काय राहिलो, आता तो विषय घेऊ नका. आता भारतीय जनता पार्टीत फक्त विकासासाठी चाललोय, कोणावर नाराज नाही, नव्हतो, यापुढे नाही.
राज ठाकरे यांनी आपल्यावर विधानसभेला तिकीट दिलं, आपल्याला आपल्यावर एवढी मोठी जबाबदारी दिली होती. आपण स्वतः इच्छुकांच्या मुलाखती घेत असताना हा निर्णय का बरं आपण घेताय?
एकच विषय माझा, एकच सगळ्या प्रश्नांना एकच उत्तर, फक्त विकासासाठी आम्ही चाललो.